आज ख्रिसमस हा सण जगभरात विशेष उत्साहात आणि धूमधडाक्यात साजरा केला जातोय. ख्रिस्ती बांधवांनी हा सण खूप खास असा साजरा करण्यास सुरुवात केलेली आहे. रात्री 12 वाजता चर्चमध्ये मोठ्या प्रमाणावर ख्रिस्ती बांधवांनी विशेष मास करता गर्दी केलेली होती. विविध ठिकाणी ख्रिसमस ट्री सजवण्यात आलेली आहे, तर बच्चे कंपनी देखील सांताक्लॉजला भेटण्याकरता आतुर असल्याचा पाहायला मिळत आहे. या सगळ्या विषयी अधिक जाणून घेऊया, थेट जाऊया आपल्या प्रतिनिधी मीनाक्षी म्हात्रे यांच्याकडे. मीनाक्षी, मुंबई आणि आसपासच्या उपनगरात सुद्धा ख्रिसमस निमित्तानं सर्वत्र सजावट पाहायला मिळतीये, उत्साहाचं आनंदाचं वातावरण आहे, विशेष मास सुद्धा आयोजित करण्यात आलेला आहे. तुम्ही कुठे आहात आणि कशी ही सजावट सध्या करण्यात येते?
निश्चितच लाघवी, आज ख्रिसमस आहे. एकीकडे नाताळचा मोठा उत्साह पाहायला मिळतोय, तर आज ख्रिसमस निमित्त म्हणजेच येशू जन्मानिमित्त सगळ्याच चर्चमध्ये आपल्याला ख्रिसमस बांधवच नाही तर सगळेच बांधव जे आहेत ते येताना पाहायला मिळतील. आज सकाळी पहाटेपासूनच सध्या आपण पाहतोय मुंबईच्या डॉकयार्ड येथे असलेल्या रोजरी चर्चच्या परिसरात आहे मी. आपण पाहतोय संपूर्ण आता चर्चची सजावट जी आहे ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. थोड्याच वेळामध्ये या ठिकाणी मास होईल, सकाळचा पहिला मास होईल, प्रेयर जी आहे ती केली जाणार आहे. आणि त्याचकरिता आपण पाहतोय की अनेक ख्रिसमस आजच्या या ख्रिसमस निमित्तानं ह्या पहिल्या प्रेयरसाठी सगळेच ख्रिश्चन बांधव जे आहेत ते येण्यास सुरुवात झालेली आहे. विशेषतः इथे जर आपण पाहिलं तर या रोजरी चर्चच्या परिसरामध्ये येशू ख्रिस्त यांच्या जन्माचा हा संपूर्ण देखावा देखील लाघवी इथे केलेला पाहायला मिळतोय. अतिशय आकर्षित असा आहे आणि इथे येणारे सगळेच लहान मुलं जी असतील त्यांना कुठे आकर्षित करण्यासाठी हा संपूर्णतः देखावा जो आहे त्यांना समजून घेण्यासाठी हा संपूर्ण देखावा या ठिकाणी केलेला आहे. तर सोबतच आपण पाहतोय की संपूर्ण चर्च परिसर आपण पाहिलं तर हा सजवलेला आहे आणि विशेषतः इथली जर रोषणाई आपण पाहिली तर चारी बाजूनी या चर्चला रोषणाई आपल्याला पाहायला मिळते. मात्र आजचा दिवस हा विशेष आहे आणि ख्रिश्चन बांधव जे आहेत मोठ्या संख्येने आजच्या दिवसाला चर्चमध्ये आपल्याला पाहायला मिळतील. यासोबतच आपण पाहतोय की येशू ख्रिस्त यांच्या जन्मानिमित्त संपूर्णतः ही तयारी जी आहे ती या चर्चच्या परिसरामध्ये पाहायला मिळते. त्यामुळे आजच्या दिवसभरामध्ये सगळेच चर्च जे आहेत, मुंबईतलं जे प्रसिद्ध असलेलं माहीम चर्च असेल, कुलाबामधलं चर्च असेल, दादरमधलं पोर्चुगीज चर्च असेल किंवा मग रोजरी चर्च, इथे सगळेच ख्रिश्चन बांधव जे आहेत ते मोठ्या संख्येने आज आपल्याला पाहायला मिळतील.
अगदी अगदी, त्यामुळे मुंबई आणि आसपासच्या उपनगरात सुद्धा नाताळचा हा सण उत्साहात साजरा होतोय.
दिवसभरामध्ये वेगवेगळ्या पद्धतीत प्रेयर्स जे आहेत, मास
बांद्रा असू दे, वसई परिसर असू दे किंवा मुंबईची आसपासची उपनगरं, या ठिकाणी मात्र घरांना देखील विविध आकर्षक अशी रोषणाई करण्यात आलेली आहे. सर्वत्र ख्रिसमस ट्री सजवण्यात आल्याचं पाहायला मिळत आहे. धन्यवाद मीनाक्षी, तुम्ही दिलेल्या एकूणच या सविस्तर माहिती करता.
Lokshahi Marathi. ऐका, पहा, जागरूक रहा.